खासदार धैर्यशील माने यांना कर्नाटक पोलिसांनी कोगनोळी टोलनाक्यावर अडवले, कर्नाटकात नाकारला प्रवेश. कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त म्हणजेच काळ्या दिवसाला जाणाऱ्या खासदार धैर्यशील माने यांना कर्नाटक पोलिसांनी अडवले. खासदारांनी महामार्गावर ठिय्या आंदोलन करत केला निषेध. कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सीमावर्ती भागातील मराठी बांधव प्रतिवर्षी काळा दिवस पाळतात. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार धैर्यशील माने याच शनिवारी बेळगावकडे रवाना होत असताना कर्नाटक पोलीस प्रशासनाने कोगनोळी टोल नाक्याजवळ त्यांना अडवले. संविधानिक अधिकार असतानाही सीमापार प्रवेश नाकारल्याने तीव्र संताप व्यक्त करत खासदार माने यांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन सुरू केले. मी लोकप्रतिनिधी आहे, मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा पूर्ण अधिकार आहे. हा अधिकार कुणीही हिरावू शकत नाही, असे ठाम प्रतिपादन खासदार माने यांनी यावेळी केले. या घटनेमुळे सीमावर्ती भागात प्रचंड संतापाची लाट पसरली असून मराठी बांधवांनी कर्नाटक प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध केला आहे. या आंदोलनादरम्यान खासदार माने यांच्यासोबत कार्यकर्ते आणि मराठी भाषिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या सीमा प्रश्नावरून पुन्हा एकदा महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.